ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. Sneha ma'am, Pallavi ma'am, Veena ma'am, Asha ma'am, please on your camera. एक दिवस मी पण कॅमेरा ऑफ करून सेशन देणार. मला पण ती फील घ्यायची. अशी कुठली मजा आहे यार जी कॅमेरा ऑफ करून मिळते. असा कुठला आनंद आहे जो कॅमेरा ऑफ करण्यात मिळतो. मी पण असा कॅमेरा ऑफ करणार, मस्त पडलेली राहणार आणि सेशन देत राहणार. मी घाबर रोज या वेळेला तयार होऊन, लायनर लावून, छान मस्त मेकअप करून बसते, है ना.
ओके, मला इथे ज्या पण महिला युट्यूबला मला ऑनलाईन बघत आहे, वीणा मॅम, सुजाता मॅम पण ऑफिसला बसल्या बघा, तरी पण त्यांनी कॅमेरा ऑन ठेवलाय. ते ठीक आहे, काही काही ऑफिसला नसेल परमिशन, बट ज्या पण. माझा आवाज येत आहे? येते 5 वर्ष झाले ना मी लाईव्ह सेशन घेत आहे आणि ह्या 5 वर्षामध्ये अशा खूप साऱ्या महिला आहेत ज्या महिलांना आहे ना दुपारी 3 वाजेमुळे झोपण्याची सवय मोडली आहे, त्यांचं वजन कमी झालेलं आहे, त्यांची पर्सनॅलिटी इम्प्रुव्हमेंट झाली आहे आणि त्यांना तयार होऊन बसण्याची सवय लागलेली आहे. म्हणून प्लीज दुपारच्या सेशनला कॅमेरा ऑन करून बसत जा, जेणेकरून तुम्ही तुमच्या स्वतःला थोडेसे चेंज कराल. ओके, युट्यूबवर ज्या पण महिला ऑनलाईन आहे त्या महिलांना सांगेल की ज्यांना पण माझी लाईव्ह लिंक मिळत नाहीये त्यांनी प्लीज माझ्या स्टेटसला पण लिंक चेक करत जा. मी रोज 3 वाजेची जी लिंक आहे ती सगळ्या ग्रुपला नाही देऊ शकली तरी पण मी माझ्या स्टेटसला ती लिंक नेहमी सर्वात आधी पोस्ट करते आणि मग मी ग्रुपवर टाकते. तर तुम्हाला लाईव्ह लेक्चर अटेंड करायचे असतील तर माझ्या स्टेटसची लिंक पण तुम्ही जॉईन करू शकत आहात. ओके, चला आपण आपल्या सेशनला सुरुवात करूया. आपल्या आजच्या सेशनचा विषय आहे, Anushka ma'am, Anuradha ma'am, Pallavi ma'am, Asha ma'am, please on your camera. आपल्या आजच्या सेशनचा विषय आहे मुलांचा शाळेचा टिफिन कसा असावा. ठीक आहे, किती जणांचा हा प्रॉब्लेम आहे की मुलं भाजीपोळीच नाही खात आहे, नाटकं करताय भाजीपोळी खायला, आहे असं कोणी? भरपूर जणांच्या घरी काही काही वेळेस ना भाजी आवडीची नसते. स्पेशली तर मी सांगते की मुलं ना घरी आल्यावर तुम्ही तुमच्या हाताने त्यांना भाजीपोळी देत जा आणि तुमच्यासमोर त्यांना भाजीपोळी खाऊ देत चला. मुलांना टिफिनला वेगळे वेगळे राईस बनवून देत जा, पुलाव बनवून देत जा, त्याच्यासोबत सलाड पण देत जा किंवा एखादं फ्रूट कापून देत जा. पुलाव कोणाकोणाला बनवता नाही येत असं कोणी आहे का? मॅडम मला पुलाव नाही बनवता येत असेल तर सांगा, नसेल तर मग मी पुढे कंटिन्यू करते आणि जर नसेल येत तर मग मी रेसिपी शेअर करू शकते तुम्हाला इन्स्टंट पुलाव. I think सगळ्यांना येत आहे. ओके, येत आहे सगळ्यांना पुलाव? येत आहे? ओके, तुम्ही पुलाव देऊ शकताय, वेगळे वेगळे व्हेजिटेबल्स टाकून मसाला भात देऊ शकताय. पण जर तुम्हाला पोळी द्यायचीच असेल तर तुम्ही ना आपण जी पण भाजी बनवतोय, जी पण भाजी, फॉर एक्झाम्पल तुम्ही आज पंपकिन बनवला, ठीक आहे, मुलं पंपकिन खातायत का?
नाही. वांग बनवलंय, मुलं वांग खात आहे का? नाही. डाळ पालक, आता ही भाजी पातळ आहे, मग ही मुलांना टिफिनला कशी द्यायची? आपली प्रॉब्लेम काय असते माहिती का? नवरा पातळ भाजीशिवाय भाजी खात नाही आणि मुलांना पातळ भाजी देता येत नाही. ठीक आहे. तर आपल्याला तो एक खूप प्रॉब्लेम पडतो. तर तुम्ही जी पण पातळ भाजी बनवली किंवा तुमचे मुलं जी भाजी खात नाही आहेत ना, तुम्ही पीठ घ्या गव्हाचं आणि त्याच्यामध्ये एक चमचा ती भाजी टाकून द्या आणि ते पीठ चांगलं मळा, त्याच्यामध्ये तुम्ही ओवा टाका, तीळ टाका आणि त्याचा पराठा लाटा. त्या पराठ्याला तुम्ही बटर लावू शकताय किंवा त्या पराठ्याच्या मध्ये चीज पण टाकू शकताय. मुलांना आवडतात या गोष्टी. ठीक आहे. तुम्ही तसा पराठा पण बनवून देऊ शकता. मी ना माझ्या मुलींना वेगळ्या वेगळ्या शेप्सचे पराठे बनवून देते. कधी ट्रायंगलवाला, कधी स्क्वेअरवाला, मग सर्कलवाला. त्यांना आवडतं वेगळ्या वेगळ्या शेपचे हे करून द्यायला. कधी कधी त्या म्हणतात, मम्मी मिकी माऊसवाला बनवून दे. तर मी ना त्या गोष्टी करत असते त्यांच्यासोबत, ते आवडीने खातात. तूप लावून द्यायचं पराठ्याला, ते पण खातात. जर तुमचे मुलं एखादी स्पेसिफिक भाजी खात नाही आहे, त्या दिवशी तुम्ही त्यांना वेगळी भाजी बनवून देण्यापेक्षा तुम्ही तीच भाजी गव्हाच्या पिठात टाका, थोडंसं मीठ टाका त्या पिठामध्ये, थोडासा ओवा टाका, तीळ टाका, मस्त कोथिंबीर टाका कापून, ते मस्त कणिक सारखा भिजवा आणि त्याचा मस्त एक छान पराठा लाटून द्या. तुमची भाजी वेगळी बनवणं पण वाचेल. दुसरी गोष्ट, त्या पराठ्याचा ना रोल करून द्या मुलांना. मुलं टिफिनमध्ये पटकन रोल उचलतात आणि खातात. ठीक आहे. मुलांना स्नॅक्स असतो. बऱ्याच मुलांना स्नॅक्स असेल आता. माझ्या पण मुलींना स्नॅक्स आहे. स्नॅक्सला तुम्ही मखाने देऊ शकताय. परत स्नॅक्सला तुम्ही त्यांना फ्रुट्स देऊ शकताय. मी तर बनानाच जास्त करून देते माझ्या मुलींना स्नॅक्सला. बनाना सर्वात चांगलं आहे स्नॅक्सला द्यायला. पटकन सोलतात, खातात, विषय संपला. वेगळं बनवण्याचे कारण नाही, गरज नाहीये. तुम्ही पोंगे असतात, नागलीचे पोंगे मिळतात, ते पण देऊ शकता. म्हणजे आपण भाजीला फोडणीला तेल काढतोच आहे ना कढईत, ठीक आहे. त्या कढईमध्ये जिरं मोहरी टाकण्याच्या आधी 5-6 पोंगे टाका, ते तळून घ्या, नंतर त्याच तेलामध्ये तुम्ही फोडणी देऊन त्यांना पोंगे पण देऊ शकता. ठीक आहे. नंतर त्याच्यातच भाजी बनवू शकता त्या तेलामध्ये, तो पण एक ऑप्शन आहे. राजगिरा मुलांना खाणं खूप जास्त चांगलं आहे, माहिती आहे तुम्हाला? राजगिरा मुलांना खायला द्यायला पाहिजे. राजगिऱ्यामुळे मुलांचं केस चांगले राहतात, मुलांची स्किन चांगली राहते, मुलांची तब्येत चांगली राहते, इम्युनिटी पॉवर म्हणजे मुलांची रोग प्रतिकार शक्ती वाढते. ठीक आहे. तर तुम्ही राजगिरा पण देऊ शकताय. मुलांना डब्याला देताना तुम्हाला फास्ट फूड द्यायची काहीच गरज नाही. मी माझ्या मुलींच्या स्कूलमध्ये जाते ना, मी काही काही म्हणजे माझ्या मुलींच्या स्कूलला जर मी कधी गेली तर मी ना टिफिन बघत असते. मुलांच्या टिफिनला भाज्या कशा असतात माहितीये? चवळीच्या शेंगांची भाजी. किती किती जणांचे पोरं चवळीच्या शेंगांची भाजी खाताय, मला एकदा हात वर करा बरं. माझ्या पोरी नाही खात बा, एवढ्या हुशार आणि शहाण्या असून खरंच नाही खात. कमी नाटक आहे माझ्या मुलींचे खाण्याचे. पण चवळीच्या त्या शेंगा असतात ना ग्रीन कलरच्या, नाहीतर त्या बीन्सवाल्या श्रावण घेवडा, ते असे तोडलेले आहेत आणि त्याला फक्त फोडणी दिली, शेंगदाण्याचं कूट टाकले आणि ते ह्या भाज्या मोठे खाऊ शकतात, लहान मुलांना ह्या भाज्या नाही आवडत. ठीक आहे, तर मुलांना आहे ना अशा भाज्या देऊ नका ज्या मुलांना आवडत नाहीये. वांग मुलांना नाही आवडत, स्पेशली तर नाहीच आवडत. मग अशा भाज्यांच्या वेळेस त्या भाज्या जर तुम्ही बनवलाय ना त्याचे पराठे करा. आणि राहिला प्रश्न ह्या शेंगांचे, तर पराठे पण नाही बनत बा, खरंच नाही बनत. अशा भाज्या तर मुलांना देऊच नका. आलू मुलांसाठी खूप चांगला आहे. बटाटा तुम्ही 2 दिवस आड बटाट्याचा पराठा किंवा बटाट्याची भाजी मुलांना देत चला. आणि ना मुलांना बटाट्याची भाजी बनवली तर त्या दिवशी पुऱ्या देत चला. मुलांना पुरी खायला काहीच प्रॉब्लेम नाहीये. कधीतरी मुलांना वेगळं खायला आवडते. जे गोष्टी तुमच्या मुलांनी घरी खात नाही ना ते डब्यात थोडंसं एवढंसं का असेल ना त्यांना वेगळं करून पाठवत जा. मुलं मुलांमध्ये बसतात तर खातात. आपल्या मुलांच्या डब्यामध्ये एकाने हात घालून ते खाल्लं तर अरे हा छान लागतंय हे ऐकल्यावर आपलं पोरगं पण त्या डब्यामध्ये हात घालून मग ते खाऊन बघते स्वतःच, अरे हा हे तर खरंच छान लागत आहे. ठीक आहे, घरी आल्यावर मुलांना जे डब्याला दिलंय ना ते घरी आल्यावर खायला द्यायचं. सर्वात बेस्ट जेवण सांगू मुलांचं काय डब्याला, काळे चणे असतात ना ते ब्राऊन कलरचे चणे, एक असतात पांढरे छोले आणि दुसरे असतात चॉकलेटी कलरचे चणे असतात, सर्वात चांगले ते मुलांना, त्यांनी लवकर थकलेलं वाटत नाही, भरपूर जास्त प्रोटीन्स आहे त्याच्यात. डब्याला मुलांना चण्याची उसळ अगदी फिक्की बनवा, नुसती उसळ पण दिली ना चण्याची त्यांना तरी ते आवडीने खातील. चण्याची उसळ ह्या मॅडम, ह्या सेक्शनला मध्ये बोलण्याची परमिशन नाहीये.
आमचं नाही खात. हे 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 माकड नाही खात.
एक तर कॅमेरा ऑन करा, तो तुम्ही करून नाही राहिलेत, मला कुठला माकड दाखवत आहे असं नाहीये. प्लीज थोडेसे सेन्स ठेवा मॅम. ठीक आहे. कोणत्या विषयावर बोलत होती सुजाता मॅम मी? म्हणून मी या सेशनला कुणालाच मध्ये बोलू देत नाही.
ब्राऊन कलरचे हरभरे.
Thank you so much. तर तुम्हाला ब्राऊन कलरचे जे हरभरे असतात ना याच्यामध्ये खूप सारे प्रोटीन्स आहे, रिच प्रोटीन्स आहेत. परत ग्रीन कलरचे मूग असतात ना, ठीक आहे, त्याची उसळ पण मुलांना खूप जास्त छान आहे. जे ग्रीन कलरचे मूग असतात त्याला मोड आणून आपण खातो, याच्यामध्ये ना नॉनव्हेजपेक्षा पण जास्त प्रमाणात प्रोटीन्स आहे, हे माहिती आहे का तुम्हाला? नॉनव्हेजपेक्षा जास्त प्रोटीन्स हिरव्या मुगामध्ये आहे.
तुमच्या मुलांना हिरव्या मुगाचे डोसे पण छान बनतात. ते हिरवे मूग असतात ना भिजवलेले, मोड आलेले, ते मिक्सरमध्ये टाकायचे, त्याच्यात बडीशोप टाकायची, हिरवी मिरची टाकायची, कोथिंबीर, 2 लसणाच्या पाकळ्या, मीठ, आणि ते मिक्सरमध्ये चांगलं पाणी टाकून मस्त पातळ वाटून घ्या आणि त्याचे डोसे टाका. खूप चांगले प्रोटीन्स मिळतात त्याच्यातून आणि पोट पण भरलेलं राहते. तुम्ही घरी गरम गरम तसा डोसा देऊ शकताय आणि स्कूलला तुम्ही ना त्याची उसळ पण देऊ शकताय मुलांना. ठीक आहे. मुलं पोळी खात नसतील तर मुलांना उसळी द्या. ठीक आहे. फोर्स नका करू की तू भाजी पोळी डब्याला खा. याने काय होतंय, तुम्हाला पण माहित नाही राहता तुमची मुलं टिफिनला काय खात आहे की नाही खात आहे. खूप मुलांना आहे ना मॅगीचं अट्रॅक्शन आहे. माझ्या मुलींना पण मॅगीचं अट्रॅक्शन आहे. मग मी काय करते, कुरड्यांची भाजी बनवते. आवडते, खूप आवडीने खातात कुरड्यांची भाजी आणि पोळी. माझ्या मुली, मी ना ते रंगीबिरंगी कुरड्या बनवायला लावते माझ्या आईला, मला रंगीत कुरड्या बनव, आणि माझ्या आई त्या रंगीत रंगीत कुरड्या बनवते. माझ्या मुलींना प्रचंड आवडते त्याची भाजी. मुलांना जे आवडतंय ना तेच द्या. अट्टहास नसावा की जे आवडत नाही ते पण तू खा, नाहीच खाणार आहेत मग ते. हे बघा, आयुष्यात ना एका वेळेवर आल्यावर मुलांना कळतंय की आपल्याला हे खायचंय. त्यांना सांगायची गरज नाही पडत हा मला हे नकोय. काही काही मुलं वेळे काळानुसार बरोबर खायला सुरुवात करतात. हळूहळू मुलं दुसऱ्या मुलांचं बघतात. एक तर मी माझ्या घरी माझ्या मुलींना पण खायची सुरुवात कशी लावली, जेव्हा लॉकडाऊन संपलं, लॉकडाऊन संपल्यावर माझ्या मुली होत्या 6 वर्षाच्या. तर माझ्या मुलींना ना मी खाण्याची सवय कशी लावली माहितीये, मी डबा पार्टी ठेवली माझ्या मुलींसाठी घरी. कॉलनीतल्या सगळ्या पोरांनी डबा घेऊन रविवारला माझ्या घरी यायचं आणि डबा पार्टी करायची. जो तो जसा तसा डबा घेऊन यायचा. त्यांचं बघून बघून पण माझ्या मुली खायला सुरुवात करून घेतल्या. ठीक आहे. आणि तुम्ही काही जणांना बदलवूच नाही शकत. काही काही लेकरं खातच नाही. माझा नवरा तर अजून पण खूप गोष्टी खात नाही. मी म्हणते एका वेळेस माझ्या पोरी गुपचाप खाऊन घेतील, मी खरंच सांगते. एका वेळेस माझ्या मुली चुपचाप खाऊन घेतात, पण अशा कित्येक गोष्टी माझा नवरा नाहीच खात म्हणजे नाहीच खात. म्हणजे मी ते नेहमी वाक्य बोलते ना ते खरं आहे. तुम्ही तुमच्या स्वतःच्या मुलांना बदलवू शकताय, पण तुम्ही सासूच्या मुलाला नाहीच बदलवू शकत आहे. नाहीच आहे. तुम्ही किती प्रयत्न करा, तुम्ही ते लेकरू नाही बदलवू शकत, कधीच नाही बदलवू शकत. तर तुम्ही काही गोष्टी बदलवूच नाही शकत, तर तुम्ही काही गोष्टींचा नाद सोडून द्या. मी म्हणते मला ना माझ्या घरी कधीच माझ्या मुली काय खातील याचं टेन्शन नाही आलंय. बापरे, माझा नवरा मला भरलेला ताट हे नाही खाणार. मी ज्या दिवशी उसळ बनवेल ना त्या दिवशी माझा नवरा मला म्हणेल, आज फ्रीजमध्ये एवढ्या भाज्या होत्या ना, मग उसळ का बरं बनवली तू? फ्रीजमधल्या भाज्यांमधली एखादी फळभाजी. आणि ज्या दिवशी मी भाजी बनवेल ना, मला ना आज उसळ खायची इच्छा होती. हे कंटिन्यू आहे आमच्या घरी. मी त्या दिवशी पत्ताकोबी केली, बनवून झाल्यावर मला म्हणतात ना मला पत्ताकोबी खायची नाहीये.
ठीक आहे म्हटलं, मी शिमला बनवू का? हो म्हणे, मला शिमला बनवून दे. मग मी शिमला बनवली. ती शिमला अर्धी शिजल्यावर मला सांगतात, नाही मला आहे ना आज पराठेच खायची इच्छा आहे, एक काम कर, तू मेथी ना आपल्या घरात मेथीचे पराठे बनव. मला माझ्या मुलींचं कधीच टेन्शन नाही राहत. माझ्या मुली संध्याकाळला खिचडी पण बनवली ना खाऊन घेतात, खरंच खातात. मी कधी म्हटलं ना बेटा हिंदू सफू खिचडी खायची, हो माझ्या नवऱ्याचा झेंडा असतोच, मी खिचडी खाणार नाही. तर तुम्ही काही गोष्टी बदलवू नाही शकत आहे, ठीक आहे, त्या गोष्टींच्या मागे पण लागू नका. मला फुलगोबी आवडत नाही आणि ती कशा स्वरूपात आवडत नाही, मी फुलगोबी खातच नाही लहानपणापासून. काय माहिती काय असेल तर मी फुलगोबीमध्ये खूप साऱ्या हिरव्या अळया बघितल्या होत्या, असतात ना त्या. सो काय माहिती तेव्हापासून ना मी फुलगोबी अजून पण नाही खात. मला असा अट्टहास पण केला तरी पण मी उपाशी राहील. पण तर काही गोष्टी जर तुमची मुलं तुम्हाला सांगत आहे ना की ही गोष्ट मला नाही आवडत, त्याचा फोर्स नका करू. माझ्या जुळ्या मुली आहेत, ठीक आहे, एकीला आहे ना अजिबात काय माहिती भेळ आवडतच नाही आणि दुसरीला भेळ प्रचंड आवडते. तर संस्कृती भेळ खूप खाते आणि हिंदवीला भेळ आवडत नाही. तर मी हिंदवीला फोर्स नाही करत की तू भेळ खाऊन बघ, कारण की मला माहिती आहे तिने हे स्टेटमेंट दिलंय ना मम्मी मला हे आवडत नाही, तर ते तिला आवडणारच नाहीये. फोर्स नाही करायचा. आणि जिथे हिंदवीला खूप शिरा आवडतो तिथे संस्कृतीला शिरा अजिबात आवडत नाही. तर काही गोष्टींच्या चॉईस आहेत ज्या तुम्ही बदलवू शकत नाही. स्पेशली तुम्हाला जर वाटत आहे की तुमच्या मुलांची वाढ, पोषण चांगलं झालं पाहिजे, तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची की त्यांना तुम्ही आज सवयी नाही लावू शकत, ठीक आहे. तुम्ही त्यांना सवयी नाही लावू शकत आहे अजून, अजून ते त्या वयात नाही उतरलेले आहेत की हा तुला हे खायचंच आहे आणि ते खाऊन घेतील. नाही, हे तुम्ही त्यांना थोडे मोठे झाल्यावर सांगू शकताय, आत्तापासून नाही सांगू शकत. आता तुमच्याकडे ऑप्शन एकच आहे की माझा मुलगा, त्याला सवयी लावण्यापेक्षा जे आवडतंय ना ते त्यांना खाऊ घाला. त्याच्याने काय होतंय ना, ते पोटभर खातात, ठीक आहे. आणि पोटभर खाल्ल्यामुळे ना त्यांचं पोषण चांगलं होतंय, त्यांचं अभ्यासात लक्ष लागते, ते लवकर थकलेले फील करत नाही. आणि म्हणून मी सांगते की मुलांना ना राईस हा प्रकार आवडतो, मुलांना वेगळे वेगळे पुलाव बनवून द्या. इन्स्टंट पुलाव युट्यूबला खूप सारे रेसिपी मिळतील. किती मिनिटात बनतो, फक्त 5 मिनिटात पुलाव बनतो. तुम्ही त्यांना पुलाव बनवून द्या, तुम्ही त्यांना मसाला भात, भरपूर सारे व्हेजिटेबल्स बनवून द्या. जी भाजी बनवलेली ना ती भाजी तुम्ही गव्हाच्या पिठात टाका, त्याच्यात थोडंसं तिखट टाका, चाट मसाला टाका, सॉरी चाट मसाला नाही, सब्जी मसाला टाका, मीठ टाका, थोडंसं कोथिंबीर टाका आणि ते सगळं एकत्र मिक्स करा आणि त्याची पोळी लाटा.
चांगलं बनतो तो पराठा. वेगळ्या वेगळ्या शेपच्या पोळ्या बनवा. आज त्रिकोणी बनवा, उद्या चौकोनी बनवा. मुलं आवडीने बघता, अरे वा, आज कुठला शेप राहणार या पराठ्याचा. ठीक आहे. सो ह्या गोष्टी करा, मुलं खातात. आणि त्याला तूप लावा छान किंवा बटर लावा. त्याच्यामध्ये तुम्ही लाटताना पण चीज स्लाइस म्हणजे असा गोल करायचा, त्याच्यात एक चीजचं स्लाइस ठेवायचं, पुन्हा ते सगळं कव्हर करून द्यायचं आणि पुन्हा लाटायचं, ते भाजायचं. ते अगदी आपण पिझ्झा तोडल्यावर जसं चीज हे होते ना, तसं त्या पराठ्यातून होते. तुम्हाला खूप सारे व्हिडिओ युट्यूबला बघायला मिळतील. आणि जी भाजी मुलं खात नाहीये ती डायरेक्ट गव्हाच्या पिठात टाकून पराठे लाटा आणि मुलांना टिफिनला पराठे द्या. सोप्पा मार्ग आहे. जर मुलं सगळ्या गोष्टी प्रॉपर नाही खाते तर ह्या वेळी त्यांना ते खाऊ द्या आणि मेन त्यांना जे आवडते खाऊ द्या, पण उसळ कंपल्सरी ठेवा मुलांना. आणि उसळ ना खूप खूप महिलांना उसळ ना काय माहिती त्यांना अंदाज नाही कळत का, उसळ खूप तिखट बनते खूप जणींची. लक्षात घ्या, उसळमध्ये तिखट कमी पाहिजे. मुलं उसळ नुसती खाऊ शकतील अशी उसळ बनवा. उसळ आणि भात पण खूप चांगला लागतो. माझ्या मुलींना राईस हा प्रकार खूप आवडतो, तर मी त्यांना उसळ वेगळ्या ह्याच्यात देते. दोन असे डबे आहेत, त्याच्यात दोन असे पार्टिशन्स आहेत. इकडच्यात उसळ देते, इकडच्यात भात देते, त्याबरोबर ते त्याच्यात टाकून त्या खात असतात. ठीक आहे. खूप वेळेस मी राईस दिला की वेगळ्या कुकरमध्ये उसळ पण लावून टाकते, मग त्या उसळ खातात. मग त्या चांगला पुलाव पण खाते आणि त्याच्यासोबत थोडीशी उसळ जर तुम्ही दिली ना, ते पूर्ण पोषण घेत असतात. तर प्लीज तुम्ही तुमच्या मुलांना असे डबे द्या जेणेकरून तुमचे मुलं तुम्हाला खायला अजिबात त्रास देत नाही. ज्या पण मॅमनी सांगितलं की त्यांचा मुलगा खात नाही, त्यांनी ह्या टिप्स नक्की फॉलो करा, तुम्हाला नक्की चांगला रिझल्ट मिळेल. ओके. शुक्रवारी नवरात्री स्पेशल सेशन आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला नवरात्रीचा पूर्ण मेकअप शिकवला जाईल. दांडिया किंवा दसऱ्याला तुम्हाला जर तुमचा मेकअप करायचा असेल तर 49 रुपये फी आहे फक्त याची. 49 रुपयांमध्ये तुम्हाला प्रॅक्टिकली मेकअप करून दाखवला जाईल. कोणते प्रोडक्ट कसे वापरायचे आहे, कोणत्या याला कोणती क्रीम लावायची आहे, मी प्रोडक्ट अप्लाय करून दाखवणार आहे स्टेप बाय स्टेप. याची फी फक्त 49 रुपये. शुक्रवारी दुपारी 1:30 ते 3:30 लाईव्ह लेक्चर असेल. ज्यांना लाईव्ह जमणार नाही त्यांना रेकॉर्डेड पण बघायला मिळेल. प्रोडक्ट नॉलेज पण दिले जातील आणि मेकअप स्टेप बाय स्टेप तुम्हाला शिकवला जाईल. तर ज्यांना पण इंटरेस्ट असेल त्यांनी नक्की याला ऍडमिशन घ्या. आणि हा, उद्या मी फ्री सेशन एका खूप चांगल्या विषयावर घेणार आहे. उद्याचं फ्री सेशन आहे मोबाईलची सेफ्टी. आजकाल खूप जणी बघतायत का मोबाईलमधून पैसे चोरून गेले, याच्यावर ह्या लिंकवर क्लिक केलं, भरपूर जणी बघतायत ना. मोबाईल सिक्युअर कसा ठेवायचा, मोबाईलमधल्या खूप सेटिंग बऱ्याच जणींना कळत नाहीये. उद्या दुपारी 3 वाजता ना फ्री सेशन आहे, ज्याच्यामध्ये ना मी तुम्हाला मोबाईलमधल्या 2 ते 3 सेटिंग अशा शिकवणार आहे की ज्याच्यामुळे तुमचा मोबाईल तुम्ही घरातल्या घरात सेफ ठेवू शकता.
ठीक आहे. उद्याचं सेशन नक्की सगळ्यांनी अटेंड करा. आजकाल मी खूप जणींकडनं ऐकते, मॅम मोबाईलमध्ये हे असं आलं, ते तसं आलं. खूप वेळेस ना काय असते, आपले मुलं मोबाईल हातात घेतात, ठीक आहे, आणि अचानक काही वेगळ्या ॲड येऊन जातात ज्या आपल्या मुलांनी नाही बघायला पाहिजे, राईट? खूप वेळेस स्टेफ्रीची ॲड येते किंवा खूप काही अशा अडल्ट ॲड असतात ज्या एकदम पटकन समोर येऊन जातात, राईट? असं खूप जणींसोबत होते ना, युट्यूबला पण ॲड येतात. तर ह्या ॲड आपल्या मुलांनी मोबाईल हातात घेतल्यावर येऊ नाही याची पण सेटिंग तुम्हाला उद्या शिकवली जाईल. तर ज्यांना पण हे इश्यू आहेत मोबाईल रिलेटेड, प्लीज मी तर सगळ्यांना रिक्वेस्ट करते, उद्याचं सेशन सगळ्यांनी अटेंड करा, सगळ्यांनी. कारण की तुमचे मुलं खूप वेळेस मोबाईल बघून ना त्या गोष्टी डिलीट पण करतात, ते पण तुम्हाला बघता आलं पाहिजे की आपण हे कसं बघू शकतो. उद्याच्या सेशनमध्ये तुम्हाला ह्या गोष्टी आणि तुमच्या मोबाईलमध्ये ना तुम्ही असं कुठलं एखादं ॲप, एक ॲप आहे की जे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ठेवलं ना तर कोणतेच फेक मेसेजेस वगैरे तुमच्या मोबाईलमध्ये येत नाही, हे सगळं तुम्हाला उद्या शिकवलं जाईल. खूप फ्रॉडचे मेसेजेस येतात आजकाल, तुम्ही ऐकतात ना खूप जणांना OTP विचारला जातो आणि तो OTP दिला की सगळे पैसे उडून जातात वगैरे समथिंग. जर तुम्ही उद्याचं सेशन अटेंड केलं तर ना हो की तुमच्यासोबत हा फ्रॉड कधी हो, पण तुम्ही याच्यापासून सेफ राहतात. बऱ्याच जणांचे मोबाईलच हँग होऊन जातात, <laughs> बऱ्याच जणांची गॅलरी कंटिन्यू फुल भरत असते. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला उद्याच्या सेशनला सांगितल्या जातील. फ्री ऑफ कॉस्ट आहे. दुपारी 3 वाजता. लिंक तुम्हाला ग्रुपला नाही मिळाली तरी माझ्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला तुम्ही लिंक नक्की आणि नक्की जॉईन करू शकता. ओके, सो उद्याचं सेशन प्लीज सगळ्यांनीच अटेंड करा. म्हणजे आज इथे खूप जणींना वाटत असेल की हे सेशन जरुरी नाहीये, पण उद्या तुमचे मुलं मोठे झाल्यावर मग तुम्हाला आठवण येईल, मी तेव्हा ते सेशन अटेंड करायला.